तुम्ही मुख्य आचारी.
हो.
किती लोकांचा स्वयंपाक करावा लागतो?
1200 लोकांचा.
1200 लोकांचा स्वयंपाक करता रोज?
हा, 1200 लोक रोज.
आणि हे कुठं कुठं करता तुम्ही?
जे दुपार ठिकाणी,
जिथं जिथं थांबा मुक्काम आहे तिथं.
जिथे मुक्काम आहे तिथे आम्ही करतो. हो.
किती प्रमाण लागतं काही असं तुमच्यात फिक्स असेल? 1200 लोकांचा स्वयंपाक करणं म्हणजे आणि 4 लोकांची मदत, हे कसं सगळं मॅनेज करता?
हो. मॅनेज काय आता जसं चालेल तसं वरती वरती आता वरण भात पोळी भाजी व काय सूटमध्ये काय असेल जे असेल ते असेल.
गोड पण करता?
गोड पण करतात.
एवढं सगळं मग आता हे अन्न धान्य वगैरे सोबत घेऊन फिरायला लागेल, पिठ बिठ.
हो, पिठ्या गिठाचं वरती वर ठेब्या ठिकाणी घ्यायची. हो, तिथे आपलं ठेवा. आता उद्या कुठे सासवडला तिथं घ्यायचं, बनवायचं, चालायचं मोरी मोरी मोरी.
आणि हे स्वयंपाक कुठं बनवायचं आता?
तिथं जे आपलं जे मुक्काम पडेल तिथं.
आता आडोसा त्याला छत वगैरे बघावं लागेल.
हे काय रावटी आहे, टरकाला रावटी मारायची, बनवायचं.
आता कुठं स्वयंपाक बनवताय तुम्ही?
त्या काय इथं चला.
दाखवा बरं आम्हाला कसं बनवताय, दाखवा. काय हे प्रमाण कसं ठरवता तुम्ही 1200 लोकां?
हा, प्रमाण म्हणजे ज्या ज्या आता एक 10 किलोला असं वरण आपण टाकलं, त्याला किती प्रमाण टाकायचं, भुरकी मीठ मीठ काय सगळं जे असेल ते वगैरे वगैरे सगळं टाकून टाकायचं आणि बनवायचं.
आणि चपात्या वगैरे किती लागतात?
त्या चपात्या एक 1.5 क्विंटल 1.25 क्विंटल.
अरे बापरे, मग हे चपात्या बनवायला कोण बाया आहेत हे लावलं?
हां, बाय आहेत ना बाय. हो, हे कसं सगळं दाखवतो या.
आता दाखवा बरं कसं कसं काय ठरवलं.
हे आमच्या मावशीला विचारा.
बरं.
स्वयंपाकावाले.
हे आमच्या आता हे स्टाफ आहे आमचा सगळा. हे पोळ्या आहे आता
अशा किती पोळ्या लागतात?
एक
1200 लोक म्हणल्यावर.
1200 रुपये क्विंटल 1.25 क्विंटल 1.5 क्विंटल, कधी कुठं 1.25 क्विंटल.
आता 1.5 क्विंटल पीठ की गहू?
हां, गहू
गहू तेवढ्यात किती चपात्या बनतात?
ती चपाती नाही मापता येणार, पण मग लोकांची शंका काढता येते किती लोक जेवतात किती नाही.
आता हे एक पोळी आहे, ही मोठी पोळी, हे 4 माणसं खातात ते.
हा, एक पोळी 4 माणसं खातात. हा.
आणि किती आता हे किती लागतंय, भात किती लागतो?
भात त्याला 20-25 किलो तांदूळ रोजचा एका टायमाला.
रोजचा?
हो, आता आमचं 3 टाईम आहे आता हे जेवण.
एका टायमाला 3 टाइम जेवण बनवता?
हा, सकाळ दुपार संध्या. आता हे संध्याकाळचं सगळा नाश्ता झाला आणि दुपार झाली, आता ते संध्याकाळचं आहे.
चहा पाणी सगळं इथंच, आणि हे सोबत घेऊन फिरता सगळं, भांडे कुंडे.
काय पाणीचं टेन्शन. हा, सोबत घेऊन गेलो भांडे कुंडे सगळं.
किती लागतात तुम्हाला सहाय्यक म्हणून? 4 बाया लागतात चपात्या बनवायला?
5 बाया, 5 बाया वारकरी वारकरी.
5 बाया. हे वारकरीच आहेत का तुम्ही? वारकरीच आहेत.
हा, अनमोल सेवा आहे सगळी आळीपाळी.
आळीपाळीने सगळे सेवा देतात.
हो,
किती तुम्ही वर्षांपासून आचारी म्हणून काम करताय?
1996.
1996 वारीमध्ये.
हो, वारीमध्ये आतापर्यंत वारी सोडली नाही.
दरवर्षी वारीमध्ये तुम्ही स्वयंपाक बनवता.
दरवर्षी वारी हो,
आणि याचं काही मानधन वगैरे तुम्हाला मिळतं?
काय नाही काय नाही काय नाही, सेवा सेवा.
सेवा. आणि हे सगळं जे आहे हे घ्यायला लागतं, अन्न धान्य वगैरे, तेल, भांडे कुंडे.
हे आपापले पंक्तीवाले आहेत. हां, जर संध्या नाश्त्यावाला वेगळा, दुपारचा वेगळा, संध्याकाळचा वेगळा, अशी पंक्ती घेतलेली वाटून.
आता तुमच्या पंक्ती जे उठतात रोज, त्याच्यामध्ये दुसऱ्या दिंडीचे पण कोणी असतील सामील होणारे?
सामील होणार का जेवायला बसलं उठवायचं नाही,
सगळ्यांना जेवण?
जोपर्यंत तोवर सगळ्या जेवण.
सगळ्यांना जेवण.
हो.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
हो.
काय मावशी, किती वर्षांपासून तुम्ही करताय वारी?
त्याच्या सोबतच आहे. हा, हो, सोबतच आहे.
सोबतच आहे तुम्ही? किती वर्ष झाले वारीला?
1996.
तसं कळत नाही मला किती वर्ष झाले महाराज.
29 वर्ष झाली, 29 वर्ष.
बरं, 25 वर्षे.
96 म्हणल्यावर.
हो.
जास्तच वर्ष झालेत 25 पेक्षा.
हो, जास्त झाले. हो.
काय मग दरवर्षी वारीमध्ये तुम्ही हे सेवा देता?
हो.
कसं असतं हे सगळं सोबत घेऊन फिरा?
लई छान वाटतं, लई छान वाटतं आम्हाला. लई छान, महिनाभर कंटाळा येत नाही, काय नाही. खूप काय वाटते, उल्हास येतोय कधी कधी. आम्ही जंजरत नाहीत आम्ही कोणाला, काय नाही. दर खुशीनं करून खाऊ घालतो. छान वाटतं आम्हाला.
असं आळीपाळीने ठरवता, आज तू पोळ्या बनव, आज मी पीठ चुरते, असं असतं?
हो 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 कोणा ज्याला जे काम करायचं ते करायचं.
बरं बरं, त्यांच्याशी बोलूया आपण, त्या माऊलीशी बोलूया.
हो हां.
बोला बोला, एवढी मोठी चपाती लाटताय, बोलणं तर खूप सोपं आहे.
काय बोला माय बोलता येत नाही.
<laughs> लाजू नका. तुम्ही जी काही सेवा देता दरवर्षी त्याबद्दल मी विचारते, किती वर्षांपासून वारीत येताय?
सोबतच येत आम्ही.
तुम्ही पण 96 सालापासून येता आणि हे दरवर्षी तुम्ही अशी सेवा देता?
हो. हो.
एवढी मोठी चपाती कशी लाटायची जरा?
ते काही बेल नाही ना.
एवढा मोठा घरी एवढी कधी मोठी चपाती लाटली नसेल.
नाही ना.
काय वाटतंय वारीत?
वारीतच करतो आम्ही एवढ्या ताई.
आणि आता वारीमध्ये पुरुष पण करतच असतील स्वयंपाक?
नाही नाही, ते भाजी, वरण, पोळी, पोळ्या आम्ही करतो, वरण, चक्की.
नाही करत? बाकीचं ते बघता.
हा.
हे घरी असे काम करत नाहीत पुरुष स्वयंपाकाची?
नाही, मग आम्ही करतोच ना पुन्हा लग्नात, कारव्यात सोबतच आम्ही आचारी आचारी.
नाही, पण वारीत आल्यावर एक अनुभव येतो की पुरुष देखील बायकांसोबत इथं स्वयंपाक करतात, कामं करतात, पण घरी गेले की कामाला हात लावत नाहीत, हे वारीतच करतात.
<laughs>
नाही नाही, मी स्वयंपाकाचं म्हणतीये, जेवणाचं म्हणतीये.
ते स्वयंपाकाचं करावं.
करावं लागते ना.
नाही, गावाकडे बी आमच्या घेतात ना गुते, असेच गुतेच घेतात गावाकडे बी करतात.
बर,
लग्न असलं, कारवे असं काही.
हा हा, आचारी म्हणून.
आचारी म्हणून.
बरं, हे आता ही चपाती तुम्ही लाटली, आता याला किती पीठ घ्यावं लागते?
हा.
हे अर्धा किलोचा गोळा असेल.
अर्धा किलोचा.
अर्धा किलोचा? अरे बापरे, एवढी चपाती लाटायची. बरं.